हॅलो, नमस्ते सर्वांना. थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आज खूप छान अशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि मला नाही वाटत की अशी रेसिपी कधी तुम्ही बनवली असेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. ही रेसिपी बनवण्यासाठी आपणाला लागणार आहे मेथीची भाजी. तर इथे पहा, मी मेथीची भाजी निवडून घेतली. एक मोठी वाटी भरून निवडलेली मेथीची भाजी घेतली आणि आता ही स्वच्छ धुवून घ्यायची. चांगली दोन तीन वेळा तरी ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं की त्यावरती फवारण्या वगैरे केलेल्या असतात त्यामुळे, आणि मी अगोदरसुद्धा सांगितलं होतं शक्यतो पालेभाज्या फळभाज्या मिठाच्या पाण्याने धुवून घ्या आणि नंतर मग साध्या पाण्याने धुवायच्या, म्हणजे एकदम स्वच्छ भाज्या निघतात. धुतलेली भाजी एका प्लेटमध्ये काढून ठेवले आणि इथं वाटण बनवायचं आहे. तर यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या तीन घेतलेत. ही देशी मिरची आहे म्हणजे खूप तिखट असते त्यामुळे कमीच वापरते. लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतले, तर हे सगळं एकत्र बारीक वाटून घ्यायचे. वाटण तयार करून ठेवल्यानंतर काय करायचं आहे, ही जी भाजी धुवून घेतली होती ती एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. मेथीच्या भाजीपासून बनवलेल्या बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही माझ्या चॅनेलवरती पाहिल्या असतीलच, पण आजची रेसिपी ना खरंच खूप वेगळी आहे आणि ही रेसिपी मी पहिल्यांदा बनवले तरीसुद्धा खूप म्हणजे खूप भारी झाली होती. त्यामुळे मग म्हटलं ही नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करावी. तर सगळी भाजी मी अशी एकदम बारीक चिरून घेतली. मुलांना ना पालेभाज्या खायचं म्हटलं की नको वाटतं, त्यामुळे असं काहीतरी वेगवेगळे पदार्थ नवीन नवीन छान छान बनवले की मुले पण अगदी आवडीने खातात. चिरलेली सगळी मेथी मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये हे जे हिरवी मिरचीचं वाटण बनवलं होतं ते घालायचं. त्यानंतर एक चमचाभर जिरे घातले, म्हणजे अख्खे जिरे घालायचे. एक चमचाभर धने पावडर घातलेले आहे आणि अर्धा चमचा जिरे पूड घातली, म्हणजे खूप छान असा स्वाद येतो. त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे आणि पाव चमचा हळद घातली. यामध्ये पाव वाटी मी रवा घालते आणि रवा न भाजता कच्चाच रवा घालायचा आहे. पाव वाटी म्हणजे अर्ध्यापेक्षा अर्ध्या वाटीपेक्षा जराशी कमी आणि त्याच वाटीने एक वाटीभर इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. म्हणजे जेवढं बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच्या निम्म्याच्या निम्मा रवा वापरायचा. एक वाटी बेसन, पाव वाटी रवा. त्यानंतर चवीनुसार घातलेलं आहे मीठ आणि अगोदर हे सगळं असंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी मेथीच्या भाजीचा वापर केला आहे. तुम्हाला जर पालकची किंवा दुसरी कोणती पालेभाजी वापरायची असेल तर त्यापासूनसुद्धा तुम्ही असं बनवलं तरीही खूप टेस्टी एकदम भारी भन्नाट अशी रेसिपी होते. तर नक्की बनवून बघा. तर अगोदर मी हे सगळं असंच मिक्स केल्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचे.
आणि हे पीठ मळताना जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न मळता आपण भाकरी बनवायला ज्या पद्धतीने पीठ मळतो तशाच पद्धतीने हे मळायचं आहे. तर बघा एकदम छान असा गोळा ह्याचा तयार होतोय. थोड्या वेळासाठी यावरती झाकण ठेवून हे साईडला ठेवायचं आहे. आणि इथे बघा कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, साधारण एक दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत पुढची तयारी करायची आहे. तर इथे एक मी चाळणी घेतली, आपण मोदक वगैरे बनवण्यासाठी म्हणजे मोदक उकडण्यासाठी जी चाळणी घेतो तशा पद्धतीची चाळणी घेऊन त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. आता मळलेल्या पिठाचा एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि असा हातावरती गोल गोल करून थोडंसं प्रेस करायचं आहे. आपण मेदूवडे म्हणजे उडदाचे वडे जसे उडदाच्या डाळीचे वडे जसे बनवतो तशा पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. आपल्या आवडीनुसार कोणताही आकार आपण ह्याला देऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी या सगळ्या मळलेल्या पिठाचे छोटे छोटे वडे बनवून घेते.
अगदी सहज कोणीही बनवू शकेल एवढी सोपी रेसिपी आहे आणि खायला ना खरंच खूप टेस्टी लागते. शिवाय यामध्ये अगदी कमीत कमी तेलाचा वापर केला जातो, त्यामुळे पौष्टिक तर आहेच आणि सर्वांच्या आवडीची सुद्धा. तर सगळे वडे मी बनवून तयार केलेत अशा पद्धतीने पहा. आणि यातलं अजून थोडंसं पीठ शिल्लक आहे. कढईमध्ये जे पाणी गरम करायला ठेवलं होतं त्यामध्ये एखादं स्टँड किंवा तुमच्याकडे जर नसेल तर एखादी फुलपात्र वाटी वगैरे किंवा प्लेट ठेवली तरी चालेल. आणि त्यावरती मग ही जी चाळणी आहे आपण वडे बनवलेली ती चाळणी ठेवायची आणि यावरती झाकण ठेवायचं. साधारण एक आठ ते दहा मिनटं यावरती झाकण ठेवून व्यवस्थित चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. तर दहा मिनिट झाल्यानंतर बघा झाकण काढलेलं आहे आणि आता हे चांगलं शिजलंय का नाही ते चेक करायचं आहे. एखाद्या चाकूने किंवा अशा काटेरी चमच्याने चेक करा. तर एकदम क्लीन असा चमचा निघालेला आहे आणि एकदम चांगले असे वडे वाफवून तयार झालेले आहेत. आणि रेसिपी काय आपली अजून झालेली नाही बरं का, बरीचशी रेसिपी अजून बाकी आहे. वडे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये मी काढून घेतलेत. असे नुसते जरी खाल्ले ना तरी खूप टेस्टी लागतात. एकदम आतपर्यंत चांगले शिजलेत बघा, अजिबात कच्चे वगैरे राहिलेले नाहीत, मस्त झालेत एकदम. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये ही रेसिपी आपण बनवतोय, त्यामुळे जास्ती तेलाचा इथे मी वापर करत नाही. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये हे वडे परतून घ्यायचे तेलामध्ये. तुम्हाला जर पाहिजेच असतील तर तुम्ही तळून पण घेऊ शकता, पण मी कमी तेलामध्ये परतून घेणार आहे. आपण कोथिंबीर वडी वगैरे किंवा वेगवेगळे वड्यांचे प्रकार जसे आपण बनवतो त्याच पद्धतीने मी हे परतून घेते.
आणि एक लक्षात ठेवायचे, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची जराशी, म्हणजे एकदम खरपूस असे वडे चांगले परतून होतात. खालच्या साईडने भाजून झाले की पलटी करून दुसऱ्या बाजूने पण चांगला खरपूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचे. दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत पहा. आता हे वडे चांगले दोन्ही साईडने मी परतून घेतलेले आहेत आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेऊन उरलेले वडे मी बाकीचे बनवून घेते. एकदम मस्त असे खायला खूपच टेस्टी लागणारे आणि शरीरासाठी भरपूर असे पौष्टिक असणारे मेथीच्या भाजीचे वडे आपले तयार आहेत. आजची रेसिपी एकदम साधी सोपी आहे. कशी वाटली तुम्हाला थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, वरून एकदम कुरकुरीत क्रिस्पी आणि आतमधून एकदम मऊ असे झालेत वडे. लहान मुलेच काय, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील एवढी टेस्टी रेसिपी होते. नक्की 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 बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा की कशी झाली होती म्हणून. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.